सर्व चाळीसगावकरांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजपुंशी, संचालक, संत रामदास इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड, चाळीसगाव. सावधान चाळीसगावकरांनो, येत्या दिवाळीत आपण भेसळयुक्त मिठाई घेत तर नाही ना? चाळीसगाव शहरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मिठाईची खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. मात्र याच संधीचा फायदा घेत काही ठिकाणी भेसळयुक्त पदार्थ बाजारात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही दिवसांपूर्वी शहरातील एका नामांकित स्वीट दुकानाचे दूधसागर मार्गावरील देवीसिंग मोतीसिंग राजपुरोहित यांच्या गोडाऊनमध्ये अन्न प्रशासन विभागाने छापा टाकून तब्बल 198 किलो काजू कतलीसाठी वापरण्यात येणारे काजू काळवंडलेले व बुरशीयुक्त आढळले होते. त्यामुळे माल व मिठाई जप्त करण्यात आली होती. त्यानंतर कामगारांची नोंद व वैद्यकीय तपासणी नोंदीही उपलब्ध नव्हत्या, म्हणून त्यांना नोटीसही बजावली होती, ज्यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. संबंधित दुकानातील संशयित काजूचे नमुने तपासणीसाठी पाठविण्यात आले होते. सोशल मीडियावर बातम्याही लागल्या होत्या. म्हणून नागरिकांनी मिठाई खरेदी करताना दुकानाचा परवाना, उत्पादनाची तारीख आणि पॅकिंगवरील माहिती नक्की तपासावी. सावधान रहा, भेसळविरहित दिवाळी साजरी करा. आनंद गांगुर्डे, India Sting news, Chalisgaon.